श्री गणेशाय नमः. कहाणी सोमवारची, सोमवती अवसेची. आटपाट नगर होता. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी आणि 7 मुलगे होते. त्या ब्राह्मणाचे नाव धनवंती व मुलीचं नाव गुणवंती होते. त्याच्या घरी अशी चाल होती की आल्या ब्राह्मणाची पूजा करावी, सगळ्यांनी त्याला भिक्षा घालावी, नमस्कार करावा. पुढे एके दिवशी काय झालं, एक मोठा सूर्यासारखा तेजस्वी ब्राह्मण आला. सगळ्यांनी त्याची पूजा केली. साती मुलांनी व त्याच्या बायकांनी त्याला भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मणानं त्यांना आशीर्वाद दिला, संतती वाढो, संपत्ती वाढो, तुमचं सौभाग्य अक्षयी राहो. धन्वंती बाईनं आपल्या मुलीला सांगितलं की मुली मुली भिक्षा घाल. मुलगी उठली, भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मणानं तिला आशीर्वाद दिला, धर्मिनी हो. मुलीनं आपल्या आईला सांगितलं, आई आई, भटजींनी जसा वहिनींना आशीर्वाद दिला तसा मला काही दिला नाही. आई म्हणाली, चल पाहू, पुन्हा त्याला भिक्षा घाल. मुलीनं पुन्हा भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मणांनी आशीर्वाद दिला की धर्मिनी हो. तेव्हा धन्वंतीने विचारलं, हिला आशीर्वाद का देता? ब्राह्मण म्हणाला, हिला लग्नातच वैधव्य येणार आहे. धन्वंतीने ब्राह्मणाचे पाय धरले. ती म्हणाली, जो अपाय सांगेल तो उपाय सांगेल. माझी एकुलती एक मुलगी अशी रंडकी झाली तर मी काय करू? याचा मला काही उपाय सांगा. असं म्हणून रडू लागली. ब्राह्मणाला तिची दया आली. बाई बाई, रडू नका, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. साता समुद्रापलीकडे एक बेट आहे, तिथं सोमा नावाची परटीन आहे. तिला मुलीच्या लग्नाला आणा, म्हणजे तुझं संकट दूर होईल. लगीन झाल्यावर तिला वाटेसे लाव. असं म्हणून ब्राह्मण आपल्या दुसऱ्या घरी भिक्षेला गेला. पण इकडं काय झालं, धन्वंतरीनं आपल्या नवऱ्याला सांगितलं, अशी गोष्ट आहे, कोणीतरी जाऊन सोमेला आपल्या घरी आणलं पाहिजे. तेव्हा त्यांनी आपल्या मुलांना बोलवलं. त्यांना सांगू लागल्या की ज्यांनी आमच्यावर भक्ती असेल, ज्यांची आमच्यावर भक्ती असेल त्यांनी आपल्या बहिणीला बरोबर घ्यावं, सोमेला आणायला जावं. तेव्हा सगळे मुलगे आईला म्हणू लागले, तुझी सगळी माया मुलीवरती, आमच्यावर काही माया नाही. आता साता समुद्रापलीकडं आम्ही कसं जावं? हे ऐकून आईला रडू आलं. बापाला वाईट वाटलं. तो आपल्या बायकोला म्हणाला, तू काही भिवू नकोस, आपल्याला 7 मुलगे असून नसल्यासारखीच आहेत, तो आपली निपुत्रिकाचाच आहे असं समज. तू काही काळजी करू नकोस, मी जातो, मी सोमेला घेऊन येतो. तेव्हा अगदी धाकटा मुलगा बापाला म्हणाला, बाबा बाबा, आम्ही 7 जण असताना तुम्ही आपल्याला निपुत्रिक का म्हणून घेता? मी ताईला बरोबर घेऊन जातो, मी सोमेला घेऊन येतो. पुढे त्यानं आईबापांना नमस्कार केला आणि ती बहीण भावंड निघाली.
जाता जाता समुद्र आला. वारा सोसाट्यानं वाहू लागला. समुद्राच्या लाटा उसळू लागल्या. पलीकडं कसं जावं हे सुचेना. जवळ काही खायला नाही, प्यायला नाही. सारं त्रिभुवन आठवू लागलं. परमेश्वराचं स्मरण केलं. देवा देवा, आता तुझ्या संकटातून पार पाड असा धावा केला. तिथं एक वडाचं झाड होतं. त्याच्या खाली ती भावंड जाऊन बसली. सगळा दिवस उपवास घडला. या झाडावरती गृद्ध पक्ष्याचं घरटं होतं. त्यात त्या पक्ष्याची पिलं होती. संध्याकाळ झाली. गृद्ध पक्षी घरी आला. पिलांना चारा देऊ लागला. पिलं काही चारा घेईना. त्यांनी आपल्या आईबापाला सांगितलं, आपल्या घरी दोन पाहुणे आले आहेत झाडाखाली, ते मात्र उपाशी आहेत, त्यांना टाकून आम्ही जेवणार नाही. गृद्ध पक्षी खाली आला. ब्राह्मणाला पुसू लागला, तू असं चिंतेत का पडला आहेस? तुझं काय असेल ते आम्हाला सांग, आम्ही ते काम तुझं निश्चित पार पाडू. तू चिंता करू नको, उपाशी काही निजू नको. आम्ही तुला फळं देतो, ती थोडीशी खा, थोडीशी या मुलीला दे. ब्राह्मणाला आनंद झाला. त्याने देवाचे आभार मानले. वृद्ध पक्षाला त्याने आपला हेतू सांगितला. पक्षी म्हणाला, उद्या उजाडल्यावर तुम्हाला मी घेऊन जातो, सोमा परटिनीच्या दारी नेऊन सोडतो. मग बहीण भावंडांनी फळं खाल्ली. रात्री आनंदानं तिथेच झाडाखाली निजली. उजाडल्यावर पक्षी झाडाखाली आले. बहीण भावाला आपल्या पाठीवर बसून सोमेच्या दाराशी नेऊन सोडलं. पक्षी आपले चरायला गेले. पुढे बहीण भावंडांनी काय केलं? रोज पहाटे उठावं, सोमा परटिनीचं अंगण झाडावं, शेणानं सारवून ठेवावं. असं करता करता वर्ष निघून गेलं. एक दिवशी सोमेनं आपल्या मुलांना सुनांना विचारलं, रोज सकाळी कोण उठतं का? माझं अंगण कोण झाडतं? ती म्हणाली मी नाही. ती म्हणाली मी नाही. तेव्हा सोमेला आश्चर्य वाटलं, काही केलं पत्ता लागेना. मग दुसऱ्या दिवशी सोमा जागत बसली. 3 प्रहार उलटून गेली. चौथ्या प्रहारी काय झालं? ब्राह्मणाची मुलगी अंगणात झाडते आहे, तिचा भाऊ उठतोय, सारवतो आहे असं पाहिलं. सोमा परटीन पुढे आली आणि तिने विचारलं, मुलांना तुम्ही कोण आहात? त्यांनी सांगितलं, आम्ही ब्राह्मणाची मुलं आहोत. सोमा म्हणाली, तुम्ही आमचं अंगण का झाडता, का सावरता? आम्हाला पाप लागेल. ब्राह्मणाच्यातून सेवा घ्यायची नाही, हा आमचा धर्म आहे. तेव्हा तुम्ही आमची सेवा का करता? तेव्हा तिला ब्राह्मण मुलानं सांगितलं, ही माझी बहीण आहे, हिचं लग्न करायचं आहे. आई बापाची आज्ञा घेतली आणि तुला बोलवायला आलो, तर तुला लग्नाला आलंच पाहिजे. तू ना आलीस तर हिला लग्नातच वैधव्य येईल, असं एका ब्राह्मणाने सांगितलं. तू प्रसन्न होऊन यावेस म्हणून आम्ही तुझी सेवा करतो. मग सोमा म्हणाली, तुम्ही सेवा करू नका, मी तुमच्या बरोबर येते. घरात गेली, आपल्या मुलांना सांगितलं, मी ब्राह्मणाबरोबर जाते, त्या मुलीचं लगीन झालं म्हणजे मी परत येईल. तोपर्यंत आपल्या घरात किंवा सोयऱ्या दायऱ्यात कोणी मेलं बिलं तर त्याला जाळू नका, असं सांगून निघाली. समुद्राच्या कडेस आली. ब्राह्मणाच्या मुलाला आणि मुलीला समुद्राच्या पलीकडे नेलं.
आपण आकाशात उड्डाण करून त्यांच्याजवळ आली. सोमेला घेऊन ती मुले आपल्या घरी आली. धाकटा भाऊ ujjain स गेला. बहिणी जोगा नवरा पाहू लागला. सुमुहूर्तावर लगीन लावलं. वधूवरांवर अक्षता टाकल्या. तो एकाएकी काय झालं, नवऱ्या मुलाला मूर्छा आली. धाडकन जमिनीवर तो कोसळला. हलत नाही, बोलत नाही. सगळे लोक घाबरले. सोमीनं जवळ येऊन पाहिलं, मुली मुली घाबरू नकोस म्हणून तिला धीर दिला. मी तुला सोमवतीचं पुण्य देते, तिनं तुझा पती जिवंत होईल असं सांगितलं. मग सोमा उठली, हाती उदक घेतलं, संकल्प केला आणि आपलं सारं पुण्य गुणवंतीला दिलं. तसा तिचा नवरा जिवंत झाला. सगळ्यांना आनंद झाला. पुढे लगीन झाल्यावर सोमा घरी जायला निघाली. इकडे सोमाच्या घरी काय झालं, पहिल्यानं तिचा मुलगा गेला, त्याच्या मागून नवरा मेला, त्याच्या मागून जावई मेला. इकडे सोमा आपल्या घराची वाट चालतेच आहे. वाटेने तिला सोमवती आवाज पडली. त्या दिवशी काय झालं, एक म्हातारी बाई वाटेत भेटली. तिच्या डोक्यावरती कापसाचा भारा होता. सोमेला म्हणाली, बाई बाई, माझ्या डोक्यावर भारा झाला आहे, एवढा भार खाली उतर, आपण दोघी बरोबर जाऊ. सोमेने उत्तर दिलं, आज सोमवती अमावस्या आहे, माझा नेम आहे, धर्म आहे, मला कापसाला शिवायचं नाही. पुढे जाता जाता काय झालं, ते एका नदीच्या काठी आली. तिथं पिंपळाचं झाड दिसलं. नदीत स्नान केलं, श्री विष्णूची पूजा केली. तिच्याजवळ काही नव्हतं म्हणून 100 नि 8 वाळूचे खडे होती, ती घेतली आणि पिंपळाला प्रदक्षिणा मारली. त्या पुण्यानं काय झालं, तिच्या घरी तिचा नवरा, मुलगा, जावे सारे जिवंत झाले. सोमा आपल्या घरी आले. सुनांनी तिला विचारलं, सासूबाई तुम्ही गेल्यावर घरातली माणसं मेली होती, ती आम्ही तशीच ठेवली होती आणि तुमची वाट पाहत बसलो होतो. तुम्ही यायच्या अगदी अगोदर ती जिवंत झाली, असा चमत्कार कशानं झाला? सोमा म्हणाली, मी आपल्या सोमवतीचं पुण्य ब्राह्मणाच्या मुलीला दिलं, तिचा नवरा जिवंत केला, माझ्याजवळचं पुण्य खपलं, म्हणून इकडं असं अशुभ वा झालं. वाटेत मला सोमवतीची आवाज पडली, मी पुन्हा ते व्रत केलं, कापसाला शिवले नाही, श्री विष्णूची पूजा केली, पिंपळाला 100 नि 8 प्रदक्षिणा घातल्या. त्या पुण्यानं घरातली माणसं जिवंत झाली. तुम्ही ह्या व्रताचं आचरण करा, म्हणजे तुम्हाला वैधव्य होणार नाही, संतत संपत अक्षय राहील. तेव्हा सुनांनी विचारलं, हे व्रत कसं करायचं? तेव्हा ती म्हणाली, सोमवती अवस आली म्हणजे सकाळी उठावं, स्नान करावं, मुक्यानं वस्त्र नेसावं, पिंपळाच्या पारावर जावं, श्री विष्णूची पूजा करावी, श्रीमंतांनी हिरे मानके घ्यावी, मोती पोळी घ्यावी, सोन्या रुपयाची भांडी घ्यावी, गरिबांनी आपली तांब्या काशाची घ्यावी, चांगली चांगली फळं पुष्पे घ्यावी, जशी अनुकूल असतील तशी घ्यावी, पण ही सगळी 100 नि 8 मोजून घ्यावी, तितक्या प्रदक्षिणा घालाव्यात आणि जे आपण घेतलं असेल ते पिंपळाला अर्पण करावं. मग ते सारं ब्राह्मणाला द्यावं, सवाष्ण ब्राह्मणाला जेव घालावं आणि आपण मुक्यानं जेवावं. असं व्रत जी करेल तिला वैधव्य प्राप्त होणार नाही, इच्छित फळ प्राप्त होईल, संतत संपत वाढेल. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सफल संपूर्णम.
बोला श्री विष्णू की जय.